Namaskar Amravati.
Chhatrapati Shivaji महाराजांच्या 396व्या जयंतीनिमित्त मनापासून शुभेच्छा देतो. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांना जयंतीनिमित्त आदरांजली अर्पण करतो. समर्थ रामदास स्वामींनी अतिशय सुंदरपणे लिहून ठेवलेलं आहे. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. तर साधारणतः जेव्हा आपण हे स्मरण करतो किंवा वाचतो तेव्हा एक लक्षात येतं की आजची जी परिस्थिती आहे, आज आपल्या समाजात जी परिस्थिती आहे, देशासमोर जी परिस्थिती आहे, ती पाहता शिवरायांची जी शिकवण आहे, त्यांचे जे संस्कार आहेत, त्यांचे जे मूल्य आहेत, त्यांनी जो मार्ग दाखवलेला होता तो आजही मला वाटतं थोडा जास्तीच सिग्निफिकंट आहे. आज आपण पाहतो की आपल्याला आपल्या हक्कांची पूर्णपणे जाणीव असते, पण माझ्या काय जबाबदाऱ्या आहेत या कुठेतरी आपण विसरताना दिसतो. उदाहरणार्थ आपण रस्त्यावर जात असताना खड्डे असले की आपण शासनाला, महानगरपालिकेला खूप त्या निमित्ताने नावं ठेवतो की रस्त्यावर खड्डे आहेत, इतर गोष्टी आहेत. पण त्याच वेळेस रस्त्यावर थुकायचं नसतं, ही जी आपली जबाबदारी आहे ती कुठेतरी आपण विसरून जातो. हे तुम्हाला एक उदाहरण म्हणून समोर मांडलं मी, असे अनेक उदाहरणं आज देता येतील. तर ही जी मानसिकता आहे त्या पार्श्वभूमीवर महाराजांची जयंती साजरी करणं ही मला वाटतं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. या जयंतीच्या निमित्तानेच, या उपक्रमाच्या निमित्ताने आपण कसं वागायला हवं किंवा काय आपले विचार असायला हवे, राष्ट्रभक्तीची जी भावना, जो राष्ट्रभक्तीचा जो मंत्र महाराजांनी आपल्याला दिला तो पुन्हा एकदा त्याचा एक जागर करणं या निमित्ताने अत्यंत आवश्यक आहे. म्हणून मला वाटतं की छत्रपतींची जयंती साजरी करत असताना निव्वळ जसं मगाशी कोणीतरी मला वाटतं सांगितलं की रॅली काढून किंवा इतर काही गोष्टी करून ते मला वाटतं पूर्ण होणार नाही, तर प्रत्येकाने स्वतःशी एक चिंतन करून की आज मी माझ्या समाजाकरता, माझ्या राष्ट्राकरता काय करू शकतो. विशेषतः आजची जी तरुण पिढी आहे त्यांनी या परिप्रेक्ष्यामध्ये चिंतन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
महाराज मेरे की हिंद का अमर उजाला था, अन पे कर दिए प्राण न्योछावर, लहू में जिसके ज्वाला था. रणधीर वीर तूफान चीर है छत्रपति।
महाराज संभाजी बोले अति शत्रु अधीर जब चलते थे महाराज संभाजी, खर खंजर में ज्वाला अंदर हवा से घोड़े उड़ते थे. मृत्यु करती तांडव रण में जब मर्द मराठा लड़ते थे. चिंगार चला करती गूंजी और ध्वज केसरी लहरे थे. ठोर ठोर से गोरगांव और लहू से लथपथ चेहरे थे महाराज.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची. करील काही कल्पना युक्तीची रजीजी, करील काही कल्पना युक्तीची रजीजी, करील काही कल्पना युक्तीची रजी जी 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 जी.